आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यासाठी योगनिद्रेत जातात. या काळात सर्व शुभ कार्य थांबतात. तर या आषाढी एकादशीची महत्त्व, मुहूर्त, तिथी आणि तुळशीच्या पानांचा काही उपाय याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. वर्षातील चोवीस एकादशींमध्ये आषाढी एकादशीला खास महत्त्व आहे. यावर्षी देवशयनी एकादशीच्या दिवशी चार शुभयोग तयार होत आहेत. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्ष एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांसाठी योगनिद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सब सर्व शुभ कार्य थांबतात. भगवान विष्णू चार महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असेही म्हणतात. चातुर्मासात सर्व देव झोपी जातात आणि विश्वाचे व्यवस्थापन भगवान शिवाच्या हाती येते. महाराष्ट्रात निघणाऱ्या पायी वारीमुळे आषाढ एकादशीचे महत्त्व आज आणखीन वाढून जाते. या या एकादशी निमित्त विठ्ठल रुक्मिणीची विशेष पूजा केली जाते आणि पंढरपूरची यात्रा आकर्षणाचा विषय ठरतो. देवशयनी एकादशीचे व्रत करून विधीनुसार भगवान विष्णूची पूजा केली जाते. त्यांच्या कृपेने मोक्ष प्राप्त होतो आणि पापांचा नाश होतो अशी मान्यता असते. देवशयनी एकादशीची तिथी कधी आहे तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. आषाढ शुक्ल एकादशी सोळा जुलै रोजी रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होईल आणि सतरा जुलै रोजी रात्री नऊ वाजून दोन मिनिटांनी संपेल. तर उदया तिथीनुसार देवशयनी एकादशीचे व्रत हे बुधवारी सतरा जुलै रोजी होणार आहेत. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू झोपी जातात, त्यामुळे चार महिने कोणतेही शुभ कार्य होत नाही. या काळात विवाह, मुंडन, गृहप्रवेश इत्यादी सर्व शुभ कार्य थांबवली जातात. या दिवशी आपल्याला म्हणजेच देवशयनी एकादशीला ब्रह्ममुहूर्तापासून पूजा करता येते. या दिवशी सकाळपासून सर्वार्थ सिद्धी योग तयार झालेला असून यात केलेले कार्य यशस्वी होतील. देवशयनी एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, शुभ योग, शुक्ल योग तयार होत आहेत. हे सर्व योग पूजा आणि शुभ कार्यांसाठी चांगले मानले जातात. उपवासाच्या दिवशी अनुराधा नक्षत्र आणि पारणाच्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्र सुद्धा आहे. स्नान वगैरे करून मंदिराची स्वच्छता करायची आहे. गणेशाला नमस्कार करायचा आहे. पंचामृतसह गंगाजलाने भगवान विष्णूंचा अभिषेक करायचा आहे. पिवळे चंदन, पिवळी फुले, पिवळे वस्त्र भगवंताला अर्पण करायचे आहे. देवघरात तुपाचा दिवा लावायचा आहे. विष्णू चालिसाचं पठण करायचं आहे. भगवान विष्णूंची पूर्ण भक्तिभावाने आरती करायची आहे. दानधर्म करायचा आहे. अन्नदान करायचं आहे. शेवटी क्षमा प्रार्थना करायची आहे. या दिवशी म्हणजेच या एकादशीच्या निमित्त पंढरपूर यात्रा आहे. सर्व मंदिरात तसेच विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात खास आकर्षक सजावट केली जाईल. मोठ्या भक्तिभावाने पूजापाठ केले जातात आणि ब्रह्ममुहूर्तापासूनच भाविक भक्तीत लीन होऊन आपल्या भगवंताची सेवा करत असतात. तर याच आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीच्या पानांचा काही उपाय करायचा आहे. तुळस ही आपल्या घरामध्ये सकारात्मकता घेऊन येत असते. आपल्या घरातील वाईट शक्ती दूर करण्याचं काम ह्या तुळशीमध्ये असतं. माता लक्ष्मीचा निवास तुळशीमध्ये असतो, तर ह्याच तुळशीच्या पानांचा काही उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, आता मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तुमची पूजा वगैरे करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला तुळशीची पानं लागणार आहे. आता तुम्ही जर तुमच्या घरातील तुळशीच्या पानांचा उपयोग करणार असाल तर ती आदल्या दिवशी म्हणजे कधी, तर आता सतरा तारखेला एकादशी आहे तर तुम्हाला सोळा तारखेलाच तुळशीची पानं ही तोडून ठेवायची आहे. शक्य झालं तर तुम्हाला एक हजार तुळशीपत्र घेता आले तर अतिशय उत्तम, नाही तर एक तुळशीपत्र सुद्धा तुम्ही घेऊ शकता, काहीही अडचण नाही. आता तुमची पूजा वगैरे झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, विष्णू सहस्त्रनामावली ही भगवान विष्णूंची सहस्त्रनाम म्हणजेच काय एक हजार नावं यामध्ये आहे. तर भगवान विष्णूंचं पहिलं नाव तुम्हाला पठण करायचं आहे आणि पहिलं तुळशीपत्र हे श्रीहरी विष्णूंच्या पायावरती समर्पित करायचं. आता तुमच्याकडे विठ्ठलाची, रामाची किंवा मग तुमच्याकडे श्रीकृष्णाची कोणतीही विष्णूची मूर्ती असू द्या, त्यावरती तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. आता दुसरं नाव वाचायचं, परत दुसरं दुसरं तुळशीपत्र अर्पण करायचं. असं हजार नावं आहेत तर ती हजार नावं वाचायची आणि हजार तुळशीपत्र तुम्हाला श्रीहरी विष्णूंना समर्पित करायचे आहे. आता हजार जर तुळशीपत्र नसेल तर काय करायचं, तर फक्त एक तुळशीपत्र घ्यायचं, पहिलं नाव वाचायचं, ते समर्पित करायचं, परत तेच तुळशीपत्र रिटर्न घ्यायचं, दुसरं नाव वाचायचं, परत तेच तुळशीपत्र समर्पित करायचं, तिसरं नाव वाचायचं, परत तेच तुळशीपत्र समर्पित करायचं. असं हजार वेळेस फक्त तुम्ही एकच तुळशीपत्र समर्पित करू शकता. तर आता तुळशीपत्र समर्पित झाल्यानंतर तुम्हाला श्रीहरी विष्णूंकडे प्रार्थना करायची आहे की घरामध्ये ज्या काही वाईट शक्ती, दारिद्र्य आहे तर ते दूर करा, मला प्रत्येक कामामध्ये यश मिळवून द्या, तुमची सेवा मी केलेली आहे आणि माझ्या सेवेचं फळ हे नक्कीच मला द्या. तुमच्या मनातील एखादी इच्छा असेल तर ती इच्छा व्यक्त करा. या उपायामुळे घरामध्ये कधीच आर्थिक अडचणी, आर्थिक चणचण भासत नाही. श्रीहरी विष्णूंचा हा अतिशय प्रभावी तुळशीच्या पानांचा हा उपाय फक्त आषाढी एकादशीलाच करता येतो, तर नक्की करून बघा, नक्कीच फायदा होईल. त्यानंतर हे अर्पण केलेलं तुळशीपत्र जे आहे तर ते लाल कलरच्या कपड्यामध्ये तुम्हाला बांधून तुमच्या तिजोरीच्या किंवा पैशांच्या ठिकाणी, म्हणजेच तिजोरी म्हणजे ज्या ठिकाणी आपण आपल्या घरामध्ये थोडेफार पैसे ठेवतो, तुमच्या पाकिटामध्ये म्हणा, तुमच्या वॉलेटमध्ये म्हणा, त्यामध्ये हे तुळशीचं पत्र लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधून श्रीहरीचा आशीर्वाद समजून त्यामध्ये ठेवायचा आहे. याने कधीच आपला पैशांचा जे पाकिट आहे ते कधीच रिकामं राहत नाही. आपल्याकडे पैसा येत जातो, तो वाढत जातो आणि तो आपल्याला पुरून सुद्धा आपल्याकडे भरपूर अशी इन्व्हेस्टमेंटसुद्धा होते. तर नक्की तुळशीच्या पानांचा हा जो उपाय तो करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आता एक हजार तुळशीपत्र जर अर्पण केलेले असेल तर त्यातलं एक पान घ्यायचं आहे, बाकीची पानं जी आहेत तर ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला खूप फायदा होईल आणि त्याचबरोबर सर्व दोषातून सुद्धा आपल्याला सुटका मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ ते संपवते. श्री स्वामी समर्थ.